ला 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 ला. होय होय, हे ढोरा कोणची इली? काय किती रान वाटलं या. होय होय, बंद केली तर ते ह्या करा. आवाज कोणता तरी येता बघ, कोणची ढोराबेर येणार नाही मडे. ढोराबेर येलं तर सगळं वाटलं येतील. काय ते मांजराक घे भुतूर. पावसा पाण्याचं किती भारी येतं कळणार नाही. बोळ घालतं मांजर. अरे गोकला कडे ठेवली तर बिरका काय होता. जमीन घट झाली रे बाबा. त्याच्यात खत बीत मारू काय होता, खत मारू नाही काय नाही. पावस कमी जाईल ना, पाऊस झालो कमी तर बरं होता. अगं ढोरांचा आवाज येता कोणचो काय गो? ला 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 ला. नमस्कार मंडळी, आज आदिवासी दिवस आहे आणि त्याचबरोबर नागपंचमी आहे. त्याच्यासाठी हा स्पेशल खास तुमच्यासाठी आदिवासी व्हिडिओ शूट केलेला आहे. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि असे सर्वांनी शेतीमध्ये कष्ट करू, जुन्या पद्धतीमध्ये कसं राहावं, जुनं ते सोनं म्हणतात ते खरंच आहे. तर त्या पद्धतीनं आपण शेतीमध्ये राबायला आपण शिकू. शेत शेत जो ज्या माणसाची शेती असते तो मोठा श्रीमंत असतो असं म्हटलं जातं. सगळ्यात मोठं तर मूळ म्हणजे शेतकरी. शेतकरी जर राबले तर आम्ही राबे आम्ही बसून खाऊ शकतो. पण आपापत त्यांना सातबार देतं आपल्या भारताला साथ मिळेल सगळ्यांची. सगळ्यांनी जर एकजुटीने आपला भारत देश आणि सबलन.